नमस्कार शेतकरी बंधूंनो, Acharya agro services YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आपण आलेलो हिरवळीचं खत, जे मुख्यतः ओळखलं जातं ताग द्यायच्या. हे तागाच्या प्लॉटमध्ये आहे आपण. ताग हा सत्तर दिवसामध्ये फुलकळीला येणारा, सत्तर ते पंच्याहत्तर दिवसानंतर फुलकळीला येणारं पीक आहे. हिरवळीच्या खतामध्ये मुख्यतः याला प्राधान्य दिलं जातं. प्राधान्य देण्याचं एक कारण की हे लवकर येतं आणि लवकर आल्यामुळं याला गाडण्यास सोपी, चांगले सोयीस्कर मदतीला येतं. ल लागवडीच्या अगोदर बरेच शेतकरी ताग हे पीक करतात आणि हे ते हे पीक गाडण्यासाठी मदत होतो. हे गाडण्यासाठी चांगल्या पद्धतीशी फायदेशीर होतं. आणि याचं एक अजून एक फायदा असा आहे की हे लवकर जमिनीमध्ये गाडल्या म्हणजे गाडल्यानंतर लवकर कुजण्यासाठी बी मदत होतं. त्याच्यामुळं ताग ह्या पिकाला बरेचसे शेतकरी हिरवळीच्या खतामध्ये प्राधान्य देतात. पण शेतकरी बंधूंनो, हे ज्यावेळी ताग हे पीक किंवा ढेच्यासारखं आपण जे पीक करत असतो, ह्या पिकामध्ये हिरवळीच्या खतामध्ये ही फक्त नव्वद दिवसाची जी पिकं असतात, नव्वद ते सहा महिन्यात परिपक्वतेकडे जाणारे जे पिकं असतात त्या पिकांच्यासाठी ह्या तागाचा किंवा ढेच्याचा फायदा होऊ शकतो. कारण याच्यामधनं नि मिळणारा जो नैसर्गिक घटक आणि ऑर्गॅनिक कार्बनची जी उपलब्धता आहे हे फक्त सहा महिने आणि नव्वद दिवसाच्या पिकांच्या पुरतंच पुरू शकतो, त्याच्या पुढं नाही त्याची उपलब्धता होत. जर ऊस पिकाखाली तुम्ही जर क्षेत्र घेणार असला आणि ऊस पिकाखाली क्षेत्र घेत असताना त्याला जर हिरवळीच्या खतामध्ये जर तुम्हासनी कोणतं जरी हिरवळीचं खतासाठी तुम्ही जर पीक करणार असला तर सर्व प्र प पहिल्या पहिल्यांदा प्राधान्य देण्यासाठी तुम्ही एरंडोली ए एरंडेसारखे पीक करू शकता. एरंडेसारख्या पिकामध्ये तुम्हासनी हवेच्या पोकळीच्या माध्यमातून, की एरंडेच्या मेन सेंटरला हवेची पोकळी असते आणि हवेच्या पोकळीच्या माध्यमातून तुम्हासनी खोलवर जाऊन मुळी खो त्याची सोटवर्गीय मुळी असल्यामुळं खोलवर जाऊन ऑक्सिजनचा पुरवठा चांगल्या पद्धतीनं केला जातो आणि ऑक्सिजनचा पुरवठा चांगल्या पद्धतीनं केल्यामुळं त्यांची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीनं होते आणि मातीचा भुसभुशीत प्रमाण चांगल्या पद्धतीनं वाढला जातो. आणि त्याच्यामध्ये जे खोडाची जी जाडी असते आणि ते खोडाची जे खोड जे असतं ते बहुवर्षमध्ये कुजण्यासाठी चांगल्या पद्धतीनं मदत होतो आणि त्याच्यामधून नैसर्गिक प जो पदार्थ आहे, नैसर्गिक घटक आहेत ते जास्त दिवस कुजल्यामुळं ऑर्गॅनिक कार्बनची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीनं मिळू शकते. त्याचबरोबर आपण हरभरा किंवा सोयाबीनसारखी पिकंसुद्धा गाडू शकतो, कारण याच्यामध्ये जी हरभऱ्याची काड असतो, सोयाबीनची काड असतं ते बहुवर्षीय कुजण्यासाठी चांगल्या पद्धतीनं मदत होते आणि ते चांगल्या पद्धतीनं कुजल्यामुळं जास्त दिवस कुजत असल्यामुळं कार्बनची डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीनं मिळते आणि आपल्या मातीमध्ये नैसर्गिक घटकांचा बी उपलब्धता चांगली मिळते. त्याच्यामुळं ऊसासारख्या पिकाला म्हणजे ऊसासारख्या पिकाला ज्यावेळी ऊस आपला बारा महिने, सोळा महिने, अठरा महिने जमिनीमध्ये पे पिकवतो आपण, त्यासाठी ह्या तागासारख्या किंवा ढेच्यासारख्या पिकांचा जास्तसा जास्त मोठ्या प्रमाणात फरक पडत नाही. त्याच्यामुळं जी तुम्हाला जास्त दिवस उत्पा जास्त दिवस कार्बन डेव्हलपमेंट करणारी जी पिकं आहेत त्यांचा तुम्ही गाडण्यासाठी उपयोग करू शकता. जर ही माहिती चांगली वाटली असली शेतकरी बंधूंनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.